दांडपट्टा शालेय क्रीडा प्रकारामध्ये सामावून घ्यावा या मागणीसाठी गुरुवार दिनांक 14 ऑगस्टपासून पूनम गेट येथे रात्रंदिवस दांडपट्टा चालवून शासनाचे लक्ष वेधून घेणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
शालेय क्रीडा प्रकारामध्ये राज्यशास्त्र म्हणून मान्यता दिलेल्या दांडपट्टा या खेळाचा समावेश करावा या मागणीकरता 14 ऑगस्टपासून जिल्हा परिषद पूनम गेट समोर दिवस रात्र दांडपट्टा चालवून शासनाचं लक्ष वेधून घेण्यात येणार असल्याची माहिती ट्रॅडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशनचे राज्य सचिव अश्विन कडलासकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र शासनानं राज्यशास्त्र म्हणून दांडपट्टा याला अधिकृत मान्यता दिली आहे, मात्र या क्रीडा प्रकाराचा शालेय क्रीडामध्ये समावेश करण्यात आलेला नाही. या खेळाचं प्रशिक्षण ट्रेडिशनल दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन सोलापूर यांच्यामार्फत दिलं जातं. ऐतिहासिक शौर्य कला म्हणून या खेळाचा शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. शासनाचं या मागणीकडे लक्ष वेधण्याकरता गुरुवार दिनांक 14 ऑगस्टपासून जिल्हा परिषद पूनम गेट समोर बेमुदत दांडपट्टा चालवण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. शासनाकडून लेखी हमी मिळेपर्यंत दांडपट्टा चालवणं सुरूच ठेवणार आहे, असंही सचिव अश्विन कडलासकर यांनी सांगितलं.
की महाराष्ट्र शासनाने दांडपट्ट्याला राज्यशस्त्र म्हणून डिक्लेरेशन दिलेलं आहे. 19 फेब्रुवारी 2024 रोजी ही संकल्पना म्हणजे हे उपक्रम म्हणता येईल आपल्याला, एक शिवभक्तांना गिफ्ट म्हणून सरकारकडनं भेटलेलं आहे की बाबा तो दांडपट्टा सगळेच वापरायचे, परंतु महाराष्ट्रात सर्वात जास्त प्रभुत्व असलेला हा शस्त्र आहे, याला राज्यशस्त्राचा दर्जा दिला. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे त्याच्यावरती की नुसतं राज्यशस्त्र म्हणून चालणार नाही, म्हणजे राज्यशस्त्र हे आनंदाचीच बाब आहे, परंतु ते नुसतं कळणार नाही. त्यासाठी याला शालेय खेळामध्ये समाविष्ट करण्यासाठी आम्ही दांडपट्ट्याचे विविध जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण वर्ग घेतोय. तर महाराष्ट्राचा एवढा ज्वलंत खेळ जो छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे तो का पुढे येत नाही? एकीकडे राज्यशस्त्र म्हणून डिक्लेअर आहे आणि दुसरीकडे मग तो खेळामध्येच नाही. त्यामुळे याच्यावरती जनजागृती व्हावी, हा खेळ वाढावा, आपली संस्कृती, आपली माती, आपले खेळ मुलांना कळावेत, विद्यार्थ्यांना कळावेत आणि यासोबतच खेळ आणि करिअर दोन्ही गोष्टी साध्य व्हाव्यात, यासाठी हा उपक्रम आम्ही राबवित आहोत. लेखी आपल्याला त्यांच्याकडनं आश्वासन मिळत नाही की आम्ही ह्यांना समाविष्ट करून घेतोय. तोपर्यंत मी स्वतः 14 तारखेला म्हणजे उद्याच्या दिवशी सलग दांडपट्टा चालवणार आहे. मग ते दिवस रात्र कंटिन्यू तो चालूच राहील जोपर्यंत राज्य शासनाचा कोणी प्रतिनिधी इथं येत नाही.
या पत्रकार परिषदेस शिवराम भोसले, ॲडव्होकेट अविनाश कडलासकर, संजय साळुंखे आदी उपस्थित होते.